गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वसुदेवं सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु कृष्णं वंदे जगद्गुरु. आपण मागील भागामध्ये संत तुकाराम महाराजांचे बारा अंतराळीचे अभंग असे आपण दहा दहा अभंगापर्यंत निरूपण करत आलो आणि आज आपण अकराव्या अभंग घेणार आहे. त्या अकराव्या अभंगावर थोडासा आपण अभ्यास करणार आहोत. तर अकरावा अभंग असा आहे, दुजियाला भ्रांती भाविकाला शांती, साधूची वृत्ती लीन झाली, लीन झाली वृत्ती ब्रह्मा ते मिळाले, जळात आटले लवण जैसे, लवण जैसे पुन्हा जळाच्या बाहेरी येत नाही खरे त्यातून या, त्यासारखे तुम्ही जाना साधू वृत्ती पुन्हा ना मिळती मायाजळी, मायाजाळ त्याला पुन्हा रे बांधेना, सत्य सत्य जाना तुका म्हणे. तुकाराम महाराज म्हणतात या अभंगामधून जे बारा अभंग आहेत त्याच्यामधील हा अकरावा अभंग आहे. आणि जी भ्रांती आहे ती भ्रांती निघाल्यानंतर साधकाला शांती भेटते आणि भ्रांती काढण्यासाठी साधूची भेट झाली पाहिजे, साधू कळला पाहिजे. तर दुजियाला भ्रांती मात्र भाविकाला मात्र ती सा शांती होते. कारण भ्रांतीपासून हिरतले गुरुवाक्य मन धुतले, मग हरवून या घातले आत्मस्वरूपी. म्हणजे जीवाला जी भ्रांत झालेली आहे का आपण कोण आहोत, आपण कुठून आलेलो आहेत, आपण कशा करता आलेलो आहेत, सुख कुठं आहेत, सुख कोणाजवळ वास करतं आणि देव कुठे आहेत, तर ह्या ज्या गोष्टीची उकल आहेत ही साधूपासून होते. कारण साधूने सांगितलेले आहे, तैसा हृदयामध्ये मी रामू असता सर्व सुखाचा आरामू, का भ्रांताशी कामू विषयावरी. म्हणजे कुठं झालं मी आणि माझं असं जिथं आलं तिथं भ्रांत झाली आणि आपण ईश्वराचाच अंश आहेत हे जेव्हा आपलं अधिष्ठान आपल्याला जर कळलं, आपलं अस्तित्व जर कळलं तर आपलीवाली भ्रांती निघून जाते आणि भाविकाला मात्र शांती मिळते. पण हे कधी होईल असं, जेव्हा आपल्याला साधूचा महिमान कळेल, जेव्हा आपल्याला साधू भेटेल किंवा साधूची कृपा होईल, सद्गुरूची कृपा होईल. साधूची वृत्ती लीन झाली मग तेव्हा त्या साधूची वृत्ती लीन होते. जेव्हा त्याला योग्य साधकाची भेट झाली आणि योग्य साधकाला भ्रांती ज्याची गेली आणि त्या भाविकाला शांती झाली का साधूच्या साधूला साधूची वृत्ती लीन होते. लीन झाली वृत्ती ब्रह्मा ते मिळाले, जळात आटले लवण जैसे. म्हणजे तेव्हा आपली साधूची वृत्ती लीन होते, भ्रांती गेली का शांती झाली, का साधूची वृत्ती लीन झाली. म्हणजे सत्पुरुषाची वृत्ती तेव्हा लीन होते. कशी? जळात आटले लवण जैसे, म्हणजे पाण्यामध्ये जर मीठ टाकल्यानंतर ते मीठ आणि पाणी जसं एकत्र होतं तसं साधूची वृत्ती ही ब्रह्मामध्ये लीन होते, एकरूप होऊन जाते, काहीच कळत नाही. लवण जैसे पुन्हा जळाच्या बाहेरी येत नाही खरे त्यातून या. जसं एकदा त्याच्यामध्ये ते मिक्सअप झालं पाणी आणि मीठ, जसं ते त्याच्या बाहेर येत नाही तसं साधूची वृत्ती ब्रह्मामध्ये लीन होते आणि ते काय बाहेर त्यातून येत नाहीत. त्यासारखे तुम्ही जाना साधू वृत्ती, म्हणजे त्यासारखी साधूची वृत्ती आहे हे तुम्ही जाना. तुकाराम महाराज माना नाही म्हणले, ते इथं जाना म्हणले. अशा साधूची भेट झाल्यानंतर का आपलीही वृत्ती, आपल्यालाही शांती कळेल, आपल्यालाही भक्ती कळेल, आपल्यालाही देव कळेल. अशा साधू वृत्तींना, ज्याची साधूची वृत्ती ब्रह्मामध्ये लीन झालेली आहे अशा साधूकडं तुम्ही जावा किंवा अशा साधू साधूची अपेक्षा करा. अशा साधूची अशी साधूची भेट कशी होईल अशी ईश्वराकडे मागणी करा. अशा प्रकारे त्यासारखे तुम्ही जाना साधुवृत्ती, अशा साधुवृत्तीकडे तुम्ही अशी साधुवृत्ती असलेले तुम्ही जाना. पुन्हा न मिळती मायाजाळी, हे साधुवृत्ती पुन्हा माया मायाजाळी हे साधू भेटत नाही. तर मायाच्या पलीकडं असलेले साधू जे भ्रांत घालवतात अशा साधूला तुम्ही शरण जा. कारण शरण गेल्याशिवाय आपल्याला साधू हा बोध करत नाहीत. साधू बोध झाला तो नरोनिया ठेला ठाईचा मुराला अनुभव. कापुराच्या वाती उजळल्या ज्योती ठाईची समाप्ती झाली जैशी. मोक्ष रेखे आला भाग्य विनटाला साधूच्या अंकीला हरिभक्त. जेव्हा साधूच्या अंकित होतो तेव्हाच तो हरिभक्त होतो, तसा होत नाही. आणि साधू कळण्यासाठी साधूची वृत्ती कशी आहे, साधूची लक्षणं काय आहेत, साधू भ्रा साधूची भ्रांत साधू हा भ्रांत घालवलेला असतो, त्याची भ्रांत गेलेली असते आणि सामान्य माणसाची भ्रांती गेलेली नसते. साधूची वृत्ती ही ब्रह्मामध्ये लीन झालेली असते. सामान्य माणसाची वृत्ती ही संसारामध्ये, विषयामध्ये आणि भोगामध्ये असते आणि अज्ञानात असते. आणि साधूची वृत्ती ही ज्ञानामध्ये असते. अशा प्रकारे जसं पाणी आणि मीठ, समुद्रातलं पाणी किंवा पाण्यामध्ये मीठ जर टाकलं तर ते जसं एकत्र होतं आणि ते एकत्र झालेलं बाहेर काढता येत नाही, ते दोन्ही एकजीव होतं. तसं साधूची वृत्ती लीन झालेली असते आणि अशा साधुवृत्तीच्या सत्पुरुषाला शरण गेल्यानंतर साधकाला, भक्ताला शांती मिळते. मायाजाळ त्याला पुन्हा रे बांधिना, सत्य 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 जाना तुका म्हणे. तुकाराम महाराज म्हणतात हे सत्य जाना. कारण हे जे सत्य सत्य का म्हणले का देव हा निर्गुणात आहे, सगुणात आहे.
हरी हरी म्हणा तुम्ही रे सकळ, म्हणजे हरी हरी सत्य सत्य. हे संतांनी शब्द डबल डबल का वापरले का तो संपूर्ण क्षेत्रात तो ओतप्रोत भरलेला आहे, का तो तुमच्यामध्ये पण आहे तसा तो सर्व जगातही भरलेला आहे. आणि हा देह घेत देह धारण करण्याचं कारणच ते की तिची ओळख करून घेण्यासाठी आहे, बाकीचं दुसरं काही कारण नाही. बाकीची सगळी माया आहे आणि त्याची ओळख करून घेणं हेच फक्त ह्या जीवनाचं लक्ष आहे. असं ज्यांचं लक्ष आहे त्यांना साधू वृत्तीचा माणूस कधी आपल्याला भेटल, ज्याची साधू ज्या साधूची वृत्ती लीन झालेली आहे, ब्रह्मामध्ये लीन झालेली आहेत, अशा पुरुषाचंच साधू म्हणावे. साधू कोणाला म्हणून चालत नाही. तर साधूचे जे लक्षण आहे ते साधूचे लक्षण ज्याच्यामध्ये परिपूर्ण उतरलेले आहेत अशा साधूची भेट झाली तर आपल्यालाही शांती लाभेल आणि मायाजाळ त्याला पुन्हा रे बांधेना, सत्य सत्य जाणे तुका म्हणे. तुकाराम महाराज म्हणतात अशा सत्पुरुषास मायाजाळ बांधत नाही आणि अशा अशा सत्य सत्य असलेल्या अशा साधू साधूला आपण शरण जाऊ किंवा अशा साधूचे लक्षणं तुम्ही ओळखून घ्या, अशा सा अशा सत्पुरुषाचा साधू म्हणा. अशा प्रकारे अकराव्या अभंगामध्ये तुकाराम महाराजांनी हे जे बारा अंतराळीचे अभंग आहेत याच्यामध्ये अकराव्या अभंगाचं निरूपण करताना भ्रांती कशी घालावी, शांती कशी मिळेल आणि साधुवृत्ती कशी असते यावर निरूपण केलेले आहे. आणि हे आता अकराव्या अभंगाचं निरूपण आपण करत आलेले आहेत. आणि आता पुढं राहिले बारावं म्हणजे शेवटचा अभंग आणि त्याला जे जोडून असलेले तेरा आणि चौदा अभंग आहे तर ते अभंग फक्त ह्या अभंगाचे बारा अभंगाचं श्रेष्ठत्व वर्णन करतात. ते असं करतात, पाच कोटी एक लक्षाचा शेवट चौतीस सहस्र स्पष्ट सांगितले सांगितले तुका कथून या गेला, बारा अभंगाला सोडू नका सोडू नका तुम्ही सांगितले वर्म बहुपाशी कर्म चुकतील चुकतील येता येते विठोबाची आण करा हे पठण जीवे भावे जीवे भावे करता होईल दर्शन प्रत्यक्ष सगुण तुका म्हणे. हे बा हे जे बारा अभंग आहे याचं सतत सतत तुम्ही याचं वाचन करा, पठण करा, मनन करा, श्रवण करा, असं करत राहा. म्हणजे काय होईल का तुम्हाला जीवे भावे करता होईल दर्शन प्रत्यक्ष सगुण तुका म्हणे. तुम्हाला प्रत्यक्षात साधूची भेट होईल आणि तुम्हाला खरी शांती, खरं सुख, खरं वैभव, जन्माचं सार, जन्म आल्याचं भाग्य या सगळ्या गोष्टींचा अनुभव येईल जर आपण सतत या बारा अभंगावर प्रेम केलं, बारा अभंग वाचत राहिलो, बारा अभंगावर नितांत श्रद्धा ठेवली तर अशा प्रकारे हा तेरावा अभंग आणि चौदावा अभंग असा सांगितला का स्वर्गीय लोकाहून आले हे अभंग घडिले सांग तुम्हाला गे नित्य नेम याशी पडिता प्रतापे जळतील पापे जन्मांतरीचे तया मागे पुढे रक्षी नारायण मांडिल्या निर्वाण घडी उडी घाली.
त्याच्या मागं पुढं नारायण रक्षण करेल. जर तुम्ही या अभंगावर सतत नितांत श्रद्धा ठेवली आणि बुद्धीचा पालट नाशेल कुमती कुमती होईल सद्भक्ती येणे पंथे. सद्भक्ती झाल्या सहज साक्षात्कार होईल उद्धार पूर्वजांचा. साधतील येणे इह परलोक सत्य सत्य भाक माझी तुम्हा परोपकारासाठी सांगितले देवा प्रासादिक मेवा ग्रहण करा. येणे भव्यता जाईल तुमची सख्या विठ्ठलाची आनमज. टाळ आणि कंथा धाडिले निशाणी घ्यारे ओळखुने सज्जन हो. माझे दंडवत तुम्हा सर्व लोकां देहसहित तुका वैकुंठाशी. अशा प्रकारे हे तुकाराम महाराजांनी जे बारा बारा अभंग लिहिले त्याचे हे दोन अभंग त्यांनी सांगितलं का की हे परोपकारासाठी हे अभंग तुमच्यासाठी मी पाठवलेले आहेत आणि हा प्रासादिक मेवा आहे, हा ग्रहण करा, याच्यावर श्रद्धा ठेवा, याचा अर्थ, याचा वाच्यार्थ, लक्षणार्थ, जे अर्थ आहे ते समजून घ्या आणि अशा प्रकारे जीवनात येऊन सुख शांती जो खरं परमशांतीचा मार्ग आहे आणि जो भ्रांती का काढण्याची जी प्रक्रिया आहे ती साधूच्या साधू भेटल्याशिवाय कळणार नाहीत. अशा प्रकारे या बारा अभंगाचं जो महत्त्व आहे ते खूप खूप महान आहे. तर त्याच्यापैकी आपण आज अकरावा अभंगाचं निरूपण केलेलं आहे आणि त्याच्यानंतर पुढल्या पुढल्या भागामध्ये आपण बाराव्या अभंगाचं निरूपण करणार आहोत. तरी तोपर्यंत जय हरी, जय हरी, जय हरी.